नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जिल्हाधिकारी साहेब, आता तुम्हीच सांगा, कोरेगाव तालुक्याचे प्रांताधिकारी राजकीयांसाठी आहेत की जनतेसाठी आहेत? कोरेगाव तालुका हा राजकीय तालुका म्हणून चांगलाच ओळखला जातो. तालुक्याच्या ठिकाणी काम करण्यासाठी अनेक प्रशासकीय अधिकारी राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनात तालुक्यात पदस्थापना मिळवतात, असे चित्र सध्या तालुक्यातून दिसून येत आहे. कोरेगाव तालुक्याचे सध्याचे प्रांताधिकारी अभिजित नाईक बुलढाणा जिल्ह्यातून ऐतिहासिक जिल्ह्यात काम करण्याची संधी मिळवण्यासाठी जिल्ह्यात रुजू झाले असून कोरेगाव प्रांताधिकारी तत्कालीन आणि कर्तव्यदक्ष सर्वसामान्यांना न्याय देणाऱ्या ज्योती पाटील मॅडम यांच्या बदलीनंतर कोरेगाव प्रांताधिकारी म्हणून अभिजित नाईक यांनी पदभार घेतल्यापासून त्यांच्या कामावर मागील काही दिवसापासून कोरेगाव तालुक्याच्या जनतेतून अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. जिल्ह्यामध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होते, यावेळी देखील प्रांताधिकाऱ्यामुळे अडचण निर्माण झाली होती. तसेच अनेक त्यांच्या तक्रारी समोर आहेत. पत्रकारांना न वेळ देता त्यांना बाहेर थांबवणे आणि आपल्या मर्जीतील तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना प्रथम प्राधान्य या प्रांताधिकाऱ्यांकडून दिसून येते. त्यामुळे आता जिल्हाधिकारी साहेब, तालुक्यांच्या जनतेतून कोरेगाव तालुक्याचे प्रांताधिकारी हे जनतेसाठी आहेत की राजकीय नेत्यांसाठी आहेत, असा सवाल आता उपस्थित होत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रांताधिकाऱ्यांच्या कारभारावर लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा या प्रांतांची बदलीची मागणी जनतेतून होऊ शकते.
विधानसभा मतदारसंघात मतदार यादी अद्ययावतीकरणाचे.